पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. उलवे पोलिसांनी दोन जणांना पिस्तुलासह अटक केली आहे. उलवे पोलिसांचे पथक रात्री पेट्रोलिंगसाठी निघाले असता संविधान चौकाजवळ एका व्यक्तीच्या हातात पिस्तूल आढळले. पोलिसांनी त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे आठ जिवंत काडतुसे मिळाली, तर पिस्तूलमध्ये तीन काडतुसे होती. चौकशीत समोर आले की हे पिस्तूल विकास त्रिपाठी याचे असून त्याच्याकडे उत्तर प्रदेश सरकारचा परवाना आहे. मात्र हा परवाना केवळ उत्तर प्रदेश राज्यापुरता मर्यादित आहे. महाराष्ट्र पोलिसांची कोणतीही परवानगी न घेता तो हे पिस्तूल या ठिकाणी घेऊन आला होता आणि त्याने हे पिस्तूल प्रवीण पांडे याला ठेवण्यासाठी दिले होते. पोलिसांनी त्याच्या ताब्यातून कारसह सहा लाख ब्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.
उलवे पोलीस स्टेशन इथे दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी रात्रीची गस्त चालू असताना सकाळी चार वाजून पंधरा मिनिटांनी एक गाडी अडवण्यात आली. त्याच्यात त्या लोकांना आम्ही तपासले असता गाडीमध्ये एका इसमाच्या कमरेला रिव्हॉल्वर मिळून आली. त्या सं त्या संबंधात त्याला विचारले असता त्यांनी ते मालकाची रिव्हॉल्वर आहे व त्याचं लायसन आहे असे आम्हाला सांगितले. त्याला ताब तात्काळ ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणले. त्याच्यानंतर त्याच्या मालकाला बोलवलं असता त्याच्या मालकाचं लायसन हे यू पी स्टेटसाठीच फक्त होतं, महाराष्ट्रासाठी नव्हतं आणि म्हणून उलवा पोलीस स्टेशनला त्याबद्दल गुन्हा दाखल केला आहे. सदुसष्ट ऑब्लिक पंचवीस भारतीय हत्यार कायदा एकोणीसशे एकोणसाठ चे कलम तीन, पंचवीस, तीस सह महाराष्ट्र पोलीस कायदा एकोणीसशे एकावन्नचे कलम सदोतीस एक, एकशे पस्तीसप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच्या रिव्हॉल्वरमध्ये तीन काडतूस लोडेड होते आणि आठ काडतूस पॅकेटमध्ये ठेवलेले होते. त्याच्या रिव्हॉल्वरची किंमत नव्वद हजार सहाशे रुपये आणि बाकीचे काडतूस असे एकूण सगळं मिळून ब्याण्णव हजार सातशे रुपये किमती मुद्देमाल ताबडतोब जप्त करण्यात आला. आरोपींची नावं जी आहेत.
प्रवीण कुमार लल ललताप्रसाद पांडे, वय बत्तीस वर्ष, हा मूळचा राहणारा जौनपूर, उत्तर प्रदेश येथला आहे. ह्याच्या ताब्यात ते रिव्हॉल्वर सापडलं आणि ज्याच्या नावावर लायसन आहे त्याचं नाव आहे विकास घनश्याम त्रिपाठी, वय पंचेचाळीस, हा जिल्हा प्रतापगड, उत्तर प्रदेशचा राहणार आहे. एकंदरीत असा प्रकार झाल्याने गुन्हा दाखल करून त्याचा पुढे तपास चालू आहे.